हे परमेश्वरा, तुझ्याकडे मी आपले चित्त लावतो. हे देवा, तुझ्यावर माझी श्रद्धा आहे. माझी फजिती होऊ देऊ नकोस. माझ्या वैऱ्यांना माझ्यावर विजयी होऊ देऊ नकोस. तुझी कास धरणारा कोणीच फजित होत नाही. निष्कारण कपट करणारे फजित होतात. हे परमेश्वरा, तुझे मार्ग मला दाखव, तुझ्या वाटा मला प्रकट कर. तू आपल्या सत्पथाने मला ने, मला शिक्षण दे, कारण तूच माझा उद्धारक देव आहेस. मी तुझी नित्य प्रतीक्षा करतो. हे परमेश्वरा, तू आपला कळवळा व वात्सल्य आठव, ती पुरातन काळापासून आहेत. हे परमेश्वरा, माझी तारुण्यातली पातके व माझे अपराध आठवू नकोस. तू आपल्या वात्सल्यानुसार माझे स्मरण कर. परमेश्वर उत्तम व सरळ आहे, म्हणून तो पातक्यांना सन्मार्ग दाखवतो. तो नम्र जनांना न्यायपथाला लावतो. तो दीनांना आपला मार्ग शिकवतो. परमेश्वराचा करार व त्याचे विधी पाळणाऱ्यांना त्याचे सर्व मार्ग वात्सल्यमय व सत्यपूर्ण आहेत. हे परमेश्वरा, तू आपल्या नावासाठी माझ्या दुष्टाईची क्षमा कर, कारण ती फार झाली आहे. परमेश्वराचे भय धरणारा असा मनुष्य कोण? त्याने जो मार्ग धरला पाहिजे त्याविषयीचे शिक्षण तो त्याला देईल. त्याचा जीव सुखा समाधानाने राहील, त्याचे वंशज पृथ्वीचे वतन पावतील. परमेश्वराचे सख्य त्याचे भय धरणाऱ्यांबरोबर असते. तो आपला करार त्यांना कळवील. माझे नेत्र परमेश्वराकडे नित्य लागले आहेत, म्हणून तो माझे पाय जाळ्यातून सोडवील. माझ्याकडे वळून मला प्रसन्न हो, कारण मी निराश्रित व दीन आहे. माझ्या मनावरचे दडपण काढ, माझ्या संकटातून मला सोडव. माझी दैन्यावस्था व माझे कष्ट पहा, माझ्या सर्व पापांची क्षमा कर. माझे वैरी पहा, ते फार झाले आहेत, ते अत्यंत कठोरपणे माझा द्वेष करतात. माझ्या जीवाचे रक्षण कर, मला मुक्त कर. मी तुझा आश्रय धरला आहे, म्हणून माझी फजिती होऊ देऊ नकोस. सात्विकपण व सरळपण माझे संरक्षण करोत, कारण मी तुझी प्रतीक्षा करीत आहे. हे देवा, इस्रायलास त्याच्या सर्व संकटातून सोडव. आमेन.